शिवरात्रीनिमित्त सर्व तिथे टाकेद येथे आपण उपस्थित झालेलो आहेत. तरी बऱ्याच वर्षांनी पावन झालेल्या या रामभूमीमध्ये आज 12 वाजता श्री मनकामनेश्वर महादेवाची आरती होऊन सर्व भाविक भक्त स्नान करण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. तरी आपण माझ्या मागे ओके साहेब, आपण काय सांगू शकता?
आज हा फार मोठा छान असा पर्व महादेवाच्या 12 वाजता आरतीने सुरुवात महाशिवरात्र यात्रेची झाली. खूपच आनंद वाटतो. माझी ही महाशिवरात्र जवळजवळ 54वी आहे. मी वयाच्या 5 वर्षाचा असताना सन 1971 सालापासून ही महाशिवरात्र यात्रा बघत आलेलो आहे आणि ह्या महाशिवरात्र यात्रेची व्यवस्था मी सन 1973 साली तिसरीला असताना तेव्हापासून मी सगळी व्यवस्था बघतो. माझ्या गुरु महाराजांनी मला ही सगळी शिकवण दिली आणि ह्या महाशिवरात्रीची जी काही महत्त्व आहे ते आमच्या गुरु महाराजांमुळे प्राप्त झालं. आमच्या गुरु महाराजांनी त्यांचे जे मित्र होते, जे 5-6 एकदम सवंगडीसारखे मित्र होते, एक रात्री महाशिवरात्रीला ते सगळे इथे जमा झाले होते. त्यावेळेला त्यांनी महाशिवरात्रीची आरती वगैरे शंकर भगवानाची केली आणि तेव्हा मित्रांनी सर्व असं सांगितलं आमच्या गुरु महाराजांना, साकेतवासी महंत श्री रामलखनदासजी महाराजांना, का बा इथे तुम्ही यात्रा महाशिवरात्रीची का नाही भरवत? मग आमच्या गुरूंनी सांगितलं, बघा पुढच्या वर्षी मी कशी सुरुवात करतो. मग त्यांनी टाकेद गावातून एक हॉटेलवाला बोलवला, काही आजूबाजूचे भाविक बोलवले आणि त्यांना आरती केली 12 वाजता महाशिवरात्रीच्या दिवशी आणि त्यांना प्रसाद म्हणून चहाचं वाटप केलं. मग दरवर्षी ते लोक असे गावचे वाढत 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 आज नाशिक जिल्ह्यातली ही महान महाशिवरात्रीची यात्रा प्रसिद्ध अशी प्राप्त झालेली आहे. इथे प्रभू रामाचं महत्त्व असताना आमच्या गुरु महाराजांनी महाशिवरात्रीचं महत्त्व प्राप्त करून दिलेलं आहे. इथे सर्व व्यावसायिक दरवर्षी आपलं पोट पालन करण्यासाठी, आपल्या व्यवसायासाठी, आपल्या रोजगारासाठी विविध प्रकारचे दुकानं आणतात. रहाटपाळणेवाले, खाऊवाले, हॉटेलवाले, कटलरी बाजार असतो, कापड बाजार असतो, असे सर्वजण येतात. आम्ही त्यांना समजून वमजून त्यांच्या पद्धतीने ऐकून त्यांच्याकडून काय देणगी पावती असते ती पण आम्ही स्वीकारतो. ज्या देणगी पावतीचा हिशोब करून आणि तोच इथल्या सर्वतीर्थ संस्थानाच्या उद्दिष्टांसाठी आणि इतर व्यवस्थापनासाठी खर्च केला जातो आणि हा खूप आनंद सोहळा आहे. आता यात्रेचं प्रमाण तसं बघितलं तर पूर्वीपेक्षाही कमी झालेलं आहे. लोकांकडे आता साधनं झालेले. पूर्वी लोक महाशिवरात्री यात्रेत बैलगाडीने यायचे. बैलगाडीची पारंपरिक पद्धत आजही आहे, पण लोकांकडे आता वाहनांची सुविधा, रस्त्यांची सुविधा झाली, त्यामुळे लोक येतात दर्शन करून. 4 दिवस ही यात्रा चालते. गर्दी भरपूर असते, पण गर्दीचं प्रमाण पूर्वीच्या यात्रेपेक्षा कमी झालेलं आहे. पूर्वी ह्या महाशिवरात्री यात्रेत 5-5 तमाशे करमणुकीसाठी लागायचे, पण आज एकही तमाशा राहिलेला नाही. हे गेल्या 22 ते 25 वर्षापासून हे चित्र बघतो. हे करमणुकीचं मोठं साधन होतं, पण आता ते होतच नाही आहे, त्याला आता ना इलाज आहे. पोलीस प्रशासन आहे आणि इतर प्रशासनाला खूप मोठा ताण पडतो. शंभो.
वकील साहेब, एकूण किती कॅमेरे बसवले इथे?
आता आम्ही इथे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रंगीत LED TV बसवून आणि 22 कॅमेऱ्याची सुविधा केली, जेणेकरून सुरक्षा राहील आणि सर्व तीर्थ संस्थानाची आणि इथे काही चोऱ्या माऱ्या होऊ नये, स्त्रियांची काही छेडखानी होऊ नये, यासाठी सुरक्षा राहील. म्हणजे काय जरी अपरिचित असा प्रकार घडला तो प्रत्येक क्षणाला CCTVमध्ये दिसत जाईल आणि त्यासाठी आम्हाला घोटी पोलीस स्टेशन प्रशासन, आजूबाजूचा गावकरी परिसर प्रशासन, हे सर्व आजूबाजूचे जे गावकरी मंडळी आहे त्यांचे सहकार्य आहे. टाकेद गावाचंही आम्हाला सहकार्य लाभतंच लाभतं आणि आमचे पत्रकार बंधू आहे यांचंही विशेष सहकार्य सर्वांचं लाभतं. जसे की आज आमचे पत्रकार बंधू शांतारामजी भांगे यांनी विशेष इथे सेवा दिली. स्वतः ते आरतीच्या वेळेला हजर होते. आरतीच्या वेळेला मोठा समुदाय होता, छानपैकी आरती झाली, भक्तांना आरती देण्यात आली, प्रसाद वाटप करण्यात आला आणि इथे पिण्याच्या पाण्याची सुविधा, सर्व स्वच्छता, निरंकारी जो मंडळ आहे त्यांनी आम्हाला खूप मोलाचे सहकार्य केलं. आता RSS जी संघटना आहे, RSS जे आहेत त्यांनी आम्हाला असं सूचना केलेली की यात्रा संपल्यानंतर आम्ही सुद्धा तिथे सेवेत हजर होणार आहोत आणि ते पण 2 तारखेला येत्या रविवारी आम्हाला इथे स्वच्छतेची सेवा देणार आहे. त्यांचं पण आम्ही स्वागत करू. निरंकारी मंडळाने जी काय आम्हाला सेवा दिली <coughs> त्यांचे आम्ही आभार मानतो. एवढंच मी सांगू इच्छितो. जय भोले, जय श्रीराम.
MH मराठीसाठी प्रतिनिधी शांताराम भांगे, इगतपुरी, नाशिक, सर्व तीर्थ टाकेद.